वंदे मातरम मित्रांनो, सर्वांना Sandeep Bhandariचा जय जिनेंद्र. आज आपला देश हा युवकांचा देश म्हणून ओळखला जातो. आपल्या देशातलं एकूण पॉप्युलेशनपैकी तीस टक्के हे पॉप्युलेशन, तीस टक्के लोकसंख्या ही युवकांची लोकसंख्या आहे. आणि म्हणूनच केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, दोन्ही सरकारने आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये युवकांना केंद्रबिंदू ठेवून साठी विशेष योजना घोषित केलेल्या आहेत. आणि ह्या दोन्ही अर्थसंकल्पांमध्ये स्किल डेव्हलपमेंट स्किल डेव्हलपमेंटवर जास्त भर देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारचं जर म्हटलं तर दीड लाख करोड रुपयेची तरतूद ही फक्त स्किल डेव्हलपमेंटसाठी केलेली आहे. तसंच महाराष्ट्र सरकारचं म्हटलं तर महाराष्ट्र सरकारने सुद्धा अत्यंत युवकांसाठी उपयुक्त अशी एक योजना आत्ता जाहीर केली आहे. खरं तर पॉलिटिकल फील्डमध्ये जर म्हटलात तर त्याचं नाव लाडका भाऊ योजना अशी ओळखली जाते, पण खरं त्याचं नाव लाडका भाऊ योजना नसून त्याचं नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. ह्या योजनेचा अर्थ काय आहे, ह्या योजनेचा लाभ कोणाला होणार आहे, ह्याबद्दल बऱ्याच उलटसुलट चर्चा आहेत. कुठे चर्चा आहेत का मुख्यमंत्री फक्त युती सरकार फक्त पैसे वाटायला बसलेला आहे, प्रत्येक युवकांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, तसलं काही नाही आहे मित्रांनो. ही योजना तसं बघता एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासनं ही योजना कार्यरत होती. फक्त आता नऊ जुलैला जो नवीन जी आर या सरकारने काढलेला आहे त्याच्यात ह्या योजनेची थोडीशी व्यापकता वाढवलेली आहे. ह्या योजनेला आजच्या अनुषंगाने प्लॅन करून आज युवकांना याचा कसा लाभ मिळू शकेल, बेरोजगारी दूर कशी होऊ शकेल ह्याकडे लक्ष देता ही योजना परत रिलॉन्च करण्यात आलेली आहे. तर ह्या योजनेमध्ये ह्या योजनेचा लाभ बारावी किंवा I T I, diploma, graduates ह्या सगळ्या युवकांना या योजनेचा लाभ होणार आहे. ॲक्च्युली होतं का की आपल्या ज्यावेळेस नोकरीला आपला युवा जातो, त्याचं शिक्षण पूर्ण करून ज्यावेळेस तो नोकरीसाठी जातो तर त्याला एक्सपिरियन्स आहे का नाही हे विचारलं जातं. विदाऊट एक्सपिरियन्स कोणीही उद्योजक असेल, कोणीही आस्थापन असेल, कोणतीही कंपनी असेल, ती युवकांना रोजगार देत नाही. आणि मग अशा युवकांनी करायचं काय, तर ह्याच्यात सुवर्णमध्य सरकारने असा काढलेला आहे का युवक युवकांना ह्या योजनेच्या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जाणार आहे. प्रशिक्षण कोण देणार, तर प्रशिक्षण त्या कंपन्याच देणार ज्या ह्यांना नोकरी देत नव्हत्या. म्हणजे थोडक्यात कसं का ह्या युवकांनी व्यवस्थापनांकडे जायचं, आस्थापनांकडे जायचं, त्यांच्याकडे अप्लाय करायचा, गव्हर्नमेंटच ती पण प्रोव्हिजन तुम्हाला करून देईल. त्यांच्याकडे सहा महिन्याची इंटर्नशिप करायची, म्हणजे तिथे तुम्हाला पूर्ण प्रशिक्षण तिथे तुम्हाला शिकायला मिळेल. ह्याच्यात उद्योजकाचाही लाभ लॉस होत नाही, कारण त्याला ह्याचे पैसे द्यावे लागत नाही. त्या विद्यार्थ्याला तो पगार देणार नाही, तर त्या विद्यार्थ्याचा पगार जे आहे ते सरकार त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी देणार आहे, त्या युवकाला त्या ठिकाणी रोजगार दिला जाणार आहे. तर ह्या पद्धतीने एक उद्योजकाला सुद्धा एक भलेही तो स्किल्ड नसेल पण एक त्याला युवा मिळतो, एक त्याला कर्मचारी, एक त्याला कामगार ह्या निमित्ताने मिळतो. भलेही मग त्याला थोडंफार शिकवावं का लागेना, पण त्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सहा महिन्यासाठी त्याला एक कर्मचारी मिळतो. आणि युवकाला, युवक सहा महिने ज्यावेळेस तिथे काम करेल तर युवकाला त्या सहा महिन्यात त्याचं प्रशिक्षण मिळतं, काम कसं करायचं काही नाही त्याचं पूर्ण नॉलेज त्याला मिळतं. आणि सहा महिने झाल्यानंतर त्याला सर्टिफिकेटसुद्धा, त्याला नोकरी केल्याचं जे सर्टिफिकेट, एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसुद्धा त्याला ह्या ठिकाणी मिळणार आहे. तर ह्या पद्धतीने दोघांसाठी ही एक विन विन सिच्युएशन आहे. आता याच्यासाठी अप्लाय कोण करू शकतं, तर याच्यासाठी बारावी पास असेल, I T I असेल, डिप्लोमा होल्डर, डिग्री होल्डर हे सगळे याच्यासाठी अप्लाय करू शकता. याच्यासाठी गव्हर्नमेंटनी एक विशेष वेबसाईट तयार केलेली आहे. त्या वेबसाईटवर जाऊन पहिले युवकांना आपली नोंदणी करून घ्यायची आहे. वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तसेच हे जे बिझ कंपनीज आहेत या कंपनीजला सुद्धा तिथे नोंदणी करायची, त्याच पोर्टलवर नोंदणी करायची. आता याच्यात कोणत्या कोणत्या कंपन्या येऊ शकतात, तर प्रायव्हेट लिमिटेड असेल, एम एस एम ई ज्या रजिस्टर्ड असतील त्या सगळ्या कंपन्या झाल्या, किंवा मग महामंडळ असतील, आयोग असतील सरकारचे, सरकारी आस्थापना असतील म्हणजे गव्हर्नमेंट एंटरप्राइजेस असतील, हे सगळे ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या सगळ्यांना ह्या योजनेच्या माध्यमातून लेबर मिळू शकतं, या कर्मचारी मिळू शकतात. पण सगळ्यांना मिळणार का, तर सगळ्यांना नाही. ज्याच्याकडे वीस पेक्षा जास्त स्टाफ आहे आत्ता, त्यांना त्यांच्या जेवढा त्यांचा स्टाफ आहे त्याच्या तीस टक्क्यापर्यंत त्यांना हा असा लेबर मिळू शकतो. आणि ह्यात हो एन जी ओ सुद्धा किंवा सहकारी संस्था ज्या वेगवेगळ्या असतात, मग ते दूध उत्पादन केंद्र असेल किंवा दूध उत्पादक संघ, सहकारी साखर कारखाने असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, अशा प्रत्येक सहकारी संस्थांमध्ये सुद्धा ह्या मध्ये आपण अप्लाय करू शकतो. तर अशी ही एक अत्यंत चांगली आणि उपयुक्त ही अशी सरकारची योजना आलेली आहे. ह्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी घ्यावा. विद्यार्थी कोणते, ज्यांनी आत्ताच I T I pass केलेला आहे किंवा बारावी पास केलेली आहे किंवा ते पदवीधर आहेत, म्हणजे डिप्लोमा किंवा डिग्री होल्डर आहे. आता बारावी पास केलेले आहेत त्यांना सहा हजार रुपयाचं इंटर्नशिप मिळणार आहे. तुमचं जर I T I किंवा डिप्लोमा झालेला आहे तर तुम्हाला आठ हजार रुपये मिळणार आहे. आणि if you are degree holder, तुमचं जर डिग्री झालेली आहे तर तुम्हाला दहा हजार प्रतिमहा मिळणार आहे. बरं, ही इंटर्नशिप जी आहे ही फक्त सहा महिन्यासाठी असणार आहे. एक युवक एकदाच फक्त ह्या स्कीमसाठी पात्र आहे. आणि जसं सुरुवातीला मी सांगितलं, याचा लाडका भाऊ योजना नाही का नाही आहे, तर ह्याचा लाभ आमच्या युवतींना सुद्धा, आमच्या बहिणींना सुद्धा होणार आहे. ह्या ही योजना जी आहे ही युवकांसाठी आणि युवतीसाठी दोघांसाठी आहे. दोघं ह्याच्यात लाभ घेऊ शकतात. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावा. तुम्हाला नाही पण कदाचित एखाद्या गरजवंताचं या व्हिडिओमुळे काम होऊ शकेल आणि त्याला रोजगार मिळू शकेल. तर शेवट मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार महायुती सरकारचं मी इथे आभार मानतो आणि Maharashtra chamber of commerce agriculture and industry यांच्या वतीने आम्ही ही योजना तळागाळापर्यंत पोचावी, युवा युवकांपर्यंत पोचावी ह्यासाठी एक व्यापक असं अभियान कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभातजी लोढा, आमचे महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष ललितजी गांधी यांच्या मार्गदर्शनात आणि अर्थात स्किल डेव्हलपमेंट कमिटीचा चेअरमन ह्या नात्याने मी स्वतः व्यापक अभियान पूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या आम्ही हा राबवणार आहोत. तुम्हाला ह्या योजनेबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. ह्या योजनेच्या प्रचार प्रसारसाठी जर तुम्हाला आमच्यासोबत या अभियानमध्ये जुडायचं असेल तरी तुम्ही मला ह्या कमेंट बॉक्स थ्रू तुम्ही संपर्क करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.